नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी व पालक एम बी बी एस आणि B D S round टूची कालपासून प्रतीक्षा करत आहेत, परंतु अद्यापही महाराष्ट्रातील एम बी बी एस आणि B D S round two declare झालेला नाही. या ठिकाणी आपण ही ऑफिशियल वेबसाईट पाहू शकतो. या वेबसाईटवर जर आपण आलो तर तुम्ही या कॉलममध्ये पाहू शकता, Provisional selection list only for M B B S B D S course C A P round two will be publish soon. तर असं आपल्याला हे रात्रीपासून दाखवत आहे. कदाचित सी ई टी सेलचा हा टेक्निकल ग्लिच असू शकतो, परंतु सध्याच्या परिस्थितीनुसार अद्यापही एम बी बी एस आणि B D S round two declare झालेला नाही. ज्याही वेळेस राऊंड टूची सिलेक्शन लिस्ट पब्लिश होईल त्यावेळेस तो पी डी एफ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केला जाईल, तसेच व्हिडिओमार्फत मी तुम्हाला अपडेट करणार आहे. हा कदाचित एक टेक्निकल ग्लिच असू शकतो. या संदर्भाने जर काही अपडेट आली तर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओमार्फत तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल.